नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. भारताच्या दौऱ्यावर आलेल्या म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री आंग सान सू ची यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवरती चर्चा केली. संरक्षण क्षेत्रासह कृषी, परिवहन आणि ऊर्जा यासारख्या विषयांवरती यावेळी चर्चा झाली. दोन्ही देशांमध्ये तीन महत्त्वपूर्ण करारांवरती यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यामध्ये ऊर्जा क्षेत्रात सहकार्य, designing academy programme for insurance आणि बँकिंग या विषयक करारांचाही समावेश आहे. सरहद्दीपलीकडील दहशतवादाविरोधात भारतानं केलेल्या कारवाईचं म्यानमारनं समर्थन केलं आहे. दरम्यान सू ची यांनी काल राष्ट्रपती भवन इथं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचीही भेट घेतली. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथं भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईमध्ये दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना पकडण्यातही आलंय. या दहशतवाद्यांकडून स्फोटकं आणि पेट्रोल बॉम्बच्या मोठ्या साठ्यासोबतच लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन यासारख्या दहशतवादी संघटनांचं प्रचार साहित्य जप्त करण्यात आलंय. त्यामध्ये पाकिस्तानी ध्वजाचाही समावेश आहे. राज्य सरकारनं ऊस गळीताच्या हंगामाची तारीख बदलली आहे. हा हंगाम आता पाच नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. याआधी एक डिसेंबर ही तारीख जाहीर करण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज साखर भवन इथं झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. ठाणे - भिवंडी - कल्याण मेट्रो पाच आणि लोखंडवाला जोगेश्वरी विक्रोळी मेट्रो सहा अशा दोन नव्या मेट्रो प्रकल्पांना आज मंजुरी मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक झाली. त्यावेळी या दोन्ही प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. ठाणे कल्याण या मेट्रो पाच मार्गावरती एकूण सतरा स्थानकं असतील. या प्रकल्पाची किंमत आठ हजार चारशे सोळा कोटी रुपये इतकी आहे. तर मेट्रो सहाच्या मार्गावरती तेरा स्थानकं असतील आणि या प्रकल्पाची किंमत सहा हजार सहाशे बहात्तर कोटी रुपये आहे. हे दोन्ही प्रकल्प मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवले जातील. या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी मुंबई मेट्रोचा लोगोही प्रकाशित केला. ठाणे स्थानकाजवळच्या कोपरी रेल्वे पुलाच्या रुंदीकरणासाठी दोनशे एकोणसाठ कोटी रुपयेही मंजूर करण्यात आले आहेत. तसंच मुंबई शहरामध्ये पाचशे वायफाय हॉटस्पॉट निर्माण करण्यासाठी एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या निधीलाही मंजुरी देण्यात आली आहे.
वस्तू आणि सेवा विषयक परिषदेनं काल नवी दिल्लीमध्ये संभाव्य कर दरासंबंधी चर्चा केली. परिषदेची ही बैठक तीन दिवस चालणार आहे. चार टप्प्यातल्या या दरांमध्ये अतिआवश्यक वस्तूंसाठी सर्वात कमी दर आणि चैनीच्या वस्तूंसाठी सर्वाधिक दर अशी रचना असेल. तसंच या नव्या कर प्रणालीमुळे महागाई आणखी वाढू नये आणि राज्य तसंच केंद्र सरकारकडे पुरेसा निधी असावा यावर भर दिला पाहिजे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी बैठकीनंतर सांगितलं. याशिवाय एक एप्रिल दोन हजार सतरा रोजी ही कर प्रणाली लागू झाल्यानंतर राज्यांना कोणत्याही प्रकारची महसुलातली तूट झाल्यास त्याची भरपाई कशी करायची याविषयी सुद्धा या परिषदेत एकमत झालं. ओदिशातील एसव्हीएम रुग्णालयात झालेल्या आगीची कारणं लक्षात घेऊन अशा दुर्घटना भविष्यात टाळण्यासाठी केंद्र सरकार रुग्णालयासंबंधी सुरक्षा नियमावली लवकरच तयार करणार आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा आणि पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज या रुग्णालयातील आग दुर्घटनाग्रस्तांची भेट घेतली. या आगीची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येणार आहे आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल असं यावेळी धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलं. या आगीच्या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार जणांना अटक करण्यात आली आहे आणि रुग्णालयाच्या चार कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. ओडिशा सरकारला आणि आगीमध्ये होरपळलेल्या रुग्णांना केंद्र सरकार आवश्यक ती सर्व मदत करेल असंही नड्डा यांनी यावेळी स्पष्ट केलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेण्याबाबत सर्व राजकीय पक्षांनी सहमती व्यक्त केली आणि त्यासाठी आवश्यक त्या घटनात्मक सुधारणा केल्या तर या निवडणुका एकत्र घेता येणं शक्य आहे असं मत मुख्य निवडणूक आयुक्त डॉक्टर नसीम झैदी यांनी व्यक्त केलंय. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमाच्या वेळी वार्ताहरांशी बोलत होते. या संदर्भात निवडणूक आयोगानं आपलं मत यापूर्वीच संसदीय पॅनलला कळवलंय असंही ते म्हणाले. पाच राज्यांमध्ये सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकांच्या तयारीबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. ही तयारी चांगल्या प्रकारे सुरू आहे. अधिकाधिक मतदारांनी नोंदणी करण्यावरती निवडणूक आयोग भर देत आहे असं ते म्हणाले. मतदारांमध्ये पैशाचं वाटप करणं हा दखलपात्र गुन्हा ठरवला पाहिजे असंही मत झैदी यांनी व्यक्त केलं. निवडणुकांमध्ये होणाऱ्या पैशाच्या वापराबाबत चिंता व्यक्त करत हे प्रकार रोखण्यासाठी निवडणूक आयोग ठोस उपाययोजना करत असल्याची माहिती त्यांनी दिली. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.